নমস্কার আমি আপনাদের সবাইকে স্বাগত জানাচ্ছি আজকের এই অনুষ্ঠানে हो तो काय आहे सगळे पुढे आहे आणि हे पुढे आहे सगळे बच्चे येती टू टू माइक कुठे आहे का कि पुढे आहे मी ओ फॉर तो रा दुका तो पोच के तो काय நான் <coughs> வருக்கிறேன் आज दिनांक वीस 20 जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळंके पाटील गट त्यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे परंपरेने दीपक आबानी स्वर्गीय आबासाहेबांसोबत पंचवीस तीस वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे पूर्वापार पासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्माननीय दीपक आबांच्या बाजूनी त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे भविष्य काळात सुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी भविष्य काळात सुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही देवही जाहीर करतो शेतकरी कामगार पक्ष सात जिल्हा परिषद गटापैकी चार जिल्हा परिषद गट लढवेल सन्मान्य दीपकाबांचा गट हा तीन जिल्हा परिषद गट लढवतील पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा चौदा पैकी नऊ जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपकाबा गट हे पाच पंचायत समिती गण लढवतील आणि चांगल्या पद्धतीनं सात तारखेला आमचं टार्गेट आहे की एकवीस झिरो ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल आघाडीला नाव वगैरे काय राहणार कसं राहणार एकत्रितपणे आघाडीचं नाव आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही रजिस्टर केलेली आघाडी आहे नगर परिषदेत तर जसं चिन्हांचं जे अडचण होती याच्यात ती खबरदारी आहे का ज्या अधिकृत नोंदणीकृत एक आघाडी असते त्यावेळेस त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीनं चिन्ह हे सर्वांना एक मिळतं बोला परत मग प्रश्न आता ज्या माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे भविष्य काळातील सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्य कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं आणि या आघाडीचा उद्देशच असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरदलित्नदलित उपेक्षित वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून ही आघाडी गेलेल्या आघाडीची आकडेवारी मान्य आमदार साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेली आहे की भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदाराच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने घडू नेते संदर्भात आम्हाला खबर बघितलं तर बरीच दिवसाला खणबट सुरू होती आणि आज उद्या शेवटची तारीख था आहे अर्ज भरण्याची तर कार्यकर्त्यांची तयारी कशा पद्धतीने झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात इथे सातत्यानं आठ दहा दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईड कार्यकर्त्यांची बैठक घेऊन गाववाईड कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना त्यांच्या त्यांच्या समस्या अपेक्षा लोकांच्या त्यांनी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा कर बघितलेला आहे आमदारांनी पण गेल्या सात आठ दिवसामध्ये प्रत्येक गाववाईक दल वाईज गट वाई, वाईज बैठकी वाई घेतलेली आहे त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनी दुपारी दो सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून सात पैकी तीन जिल्हा परिषद हे कुठले गट कुठले पंत जवळा जिल्हा परिषद दल कडला जिल्हा परिषद गण आणि चोपडी जिल्हा परिषद दलपक आवासा गटाकडून राहतील महूद एकतपूर तोपडी आणि कोळा हे गण मान्य आमदार साहेबांकडे गण राहतील पाच जिल्हा परिषद पाच पंचायत समिती गण मानल्याकडे आणि नऊ त्यांच्याकड त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील आम्ही निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं जे आमच्या बरोबर पण ते युतीच्या चर्चेमध्ये तुमचे काही कार्यकर्ते खर तर वेगवेगळ्या पक्षात सुद्धा गेले तुम्ही किंवा कशा पद्धतीचे काय ते चर्चा काय झाली असं काय आमच्या पक्षात तर कोणा या पक्षात ह्या क्षणापर्यंत कुणी प्रवेश केलेला नाही माझ्या ठरेल आणि शेतकरी कामगार पक्षात कुणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही कारण शेतकरी कामगार पक्षाने गिरडी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट गिरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते गट परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात त्यांची इच्छा आहे दोन्ही गटाची इच्छा आहे की तो गिरडी गट हा जिल्हा त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळाव दुसऱ्या गटाची मागणी आमच्या गटाला मिळाव आणि रात्री ते सर्व ज्यां ज्यांच्या बातम्या माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ते सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री दीड वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा पक्ष जपलेला आहे स्वतःच्या संसारा न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून काही वेळेला इतर ज्या काही अर्थाजना ज्या गोष्टी असतात त्या ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही कदापि ही पक्ष सोडणार नाही कार्यकर्त्यांची इच्छा असते साजिक असतं आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन

आणि सगळेजण एकत्र निवडणूक लढवणार पण तुम्ही आता की आणि मग बाकीचे पक्ष आपल्यासोबत येणार असता उत्तर मला द्यायला आवडेल आबा ही न्यूज कोणी दिली कुठल्या माध्यमांनी पहिल्यांदा चालू केली आणि कुठल्या पुराव्यानी चालू केली आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का आमच्या बैठकीचे कुठं तुम्हाला व्हिडिओ मिळाले का कुणी न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कोणी माध्यमांमध्ये त्याची वाच्यता केली हा प्रश्न विचारला पाहिजे भाजप भाजप हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे सन्मान्य दीपक आबांनी काय सांगितलं तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहेत तर आबांनी स्पष्टपणे सांगितलं जे आमच्या सोबत येतील ते सोबती असणार आहेत तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यातला चेंडू नाही हा प्रश्न आमचं बघा चर्चा लोकच करत असतात राजकारणात गेले विचारधारेच्या मुद्यावर आपण इतकं टोकाची टीका झाली बांधण्या झाली सगळ्या गोष्टी झाल्या आता भाजप तुमच्या सोबत गेला आता कसं म्हणजे कस मला काही लोकांनी भाजप फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरला किंवा जाणार नाही आणि शिवसेना हो का त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे बरोबर आहे ऐका ना त्यांची प्रतिक्रिया कोणाची आहे त्यांची आहे आमची दरवाजा अजून कसे आहेत उघडे ठेवलेले आहेत त्याच्यामुळे आपल्या आपल्याकडे जे कोण येईल जे कोण येईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर ते मान्य असेल दीपक सन्मान्य दीपक आमांच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर ते चर्चा फोडा आहेत जर कोण आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पारड्यात नसतो हा प्रश्न समोर त्याच्या पारड्यात असतो ज्या भाऊ पहिल्या सांगितलं ज्या भाऊ झाली भेटतात भविष्य काळात जे पालकमंत्री आहेत त्यांच्याविषयी आम्हाला दो दोघांना आधार आहे राज्यांच्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उप आदर आहे आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे अजून अर्ज भरायची मुदत आहे अर्ज काढायची मुदत आहे त्यामुळे उद्याच्या काही होऊ शकत असं काही नाही त्याच्यामध्ये काही होऊ शकतं पण आज, आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे उद्या अजून आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि की काय कार्यकर्ते जे आणखी कुठल्या पक्षाची त्यावे सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो आम्ही विचार करू त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हिटी जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा संघर्ष जाईल कमी होईल त्रास कमी अशा पद्धतीचं वातावरण आम्ही निश्चितपणे ठेवायचा प्रयत्न करू पण याच्यामध्ये दुसरा एक आम्हाला विचार असा होता शहर विकास आघाडी ज्यावेळेस नगरपालिकेला उतरली की भाजप सोबत तुम्ही दोन्ही मंडळी त्या ठिकाणी होता आणि सांगोला शहराचा विकास किंवा तालुक्याचा विकास या दृष्टी केला मग भाजप हे जर जोर का घेईल

आणि राहिला मुद्दा तुमचा तर मी परत तेच सांगतोय रिपीटेडली माझं तेच उत्तर असेल की हा प्रश्न कुणाचा आहे हा प्रश्न आमचा नाही हो का प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे कुणी कुठं उभारायचं कुणी कुणासोबत युती करायची हा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि त्याच्यासोबत आज बऱ्याचशा लोकांनी अपक्ष अर्ज भरलेले आहेत बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळ्या संघटनेकडून वेगवेगळ्या वेग पक्षाकडून अर्ज भरलेले आहेत त्यांची समजा सोबत यायची इच्छा असतील तरी आमची दार उघडी एकत्र होती मी काय परत तेच रिपीट करतो की चर्चा ही कुठल्या तरी रोहित एक मिनिट चर्चा ही कोणत्या तरी माध्यमाने पसरवली हे ठीक आहे तुम्हाला तो अधिकार आहे ज्यांनी ही पहिल्यांदा वाच्यता केली हा प्रश्न तुमच्याच पत्रकार बिंदूंना तुम्ही विचारला पाहिजे कोणत्या पुराव्यानेशी तुम्ही हे न्यूज तुम्ही, तुम्ही दिली हा प्रश्न त्यांच्यासाठी या तालुक्यामध्ये पूर्वी कधी बिनविरोध झाले का काही गटापुरतो काही म्हणजे मला नाही समजलं मला नाही समजला तुमचा प्रश्न बाजारे काय म्हणताय तुमचा प्रश्न मला नाही समजला काही गटात ज्या तारीखात लढवण्या ठरवलं कुठल्या तुमचं असेल नाराजी तर मला माहित नाही आमच्या पक्षामध्ये दीपक आबांच्या पक्षाचं बोलतील आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल आणि आमच्या पक्षामध्ये ज्या गणामध्ये समजा तीन इच्छुक असतील तर तिने इच्छुक उमेदवारांच्या त्या गावाने आम्हाला लेखी दिलेला आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही राहू आज तुम्ही पालकमंत्र्यांना तुम्ही भेटला होता तर पालकमंत्र्यांची इथलं पक्ष काही काही की बदलणार त्यांची भूमिका असणार आमदार त्यांनी काय स्पष्ट केले काय पालकमंत्र्यांनी तसं पालकमंत्र्यांनी काय स्पष्ट केलं हे तुम्ही पत्रकारांना माहितीये की नगर परिषदे अपयश मिळालं पालकमंत्र्यांनी नागुलय पालकमंत्री हे दिले ते पालक आहेत बरोबर पालकमंत्र्यांचं मत हे त्यांनी व्यक्त करायचं आणि केवढे मोठे नाही मी किंवा आमदार साहेब ते राज्याचे मंत्री आहेत आमदार आहे आम्ही पालकमंत्री ह्या नात्यानं ती भेटले मान्य बापू भेटले भाजपचे कार्यकर्ते भेटले आम्ही भेटलो जे तुम्ही मत मांडली पालकमंत्र्यांनी आज तिघ्या क्षणापर्यंत त्यांचं मत कुठे तुम्हाला वर्तमानपत्रात किंवा टीव्हीच्या माध्यमातून दिसलं का त्यांचं ते ठरवतील ना तो अधिकार त्यांचा आहे आम्ही आमची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये यामध्ये आणखी कोण आमच्यात विसरतील आणि जे योग्य असेल ते आम्ही भविष्यात कडून मधी पत्रकारांशी बोलताना ते म्हटले ते म्हटले होते की सांगोल्यात कमळ उलवायचा खूप प्रयत्न झाला बाकी आम्ही कमळ उगवायचा प्रयत्न करू म्हणजे तुमच्यामुळे कदाचित कमळ उगवला त्यामुळे त्यांनी हे अंग काढून घेतला असं वगैरे काय आहे ना पालक मंत्र्यांच्या विषयी आम्ही कमेंट देणं एवढं काही आम्ही मोठे नाही परत परत आता पत्रकारांना आम्ही दोनच मिनिटात पत्रकार परिषद संपन्न करतोय आपण सगळे उपस्थित राहायला आज आम्ही मान्य आमदार साहेब शेतकरी आमदार पक्षाचे नेते मी दीपक सावंत पाटील माझ्या आघाडीचा प्रमुख आमच्या दोघांची बऱ्यापैकी असलेले सरकारी गेल्या आठ दहा दिवसाच्या काळामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या लोकशाहीमध्ये आज तुम्हीही शंभर टक्के कार्यकर्त्यांना समाधान करू शकत नाही एखादी आघाडी वयच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते आमची सगळ्यांसाठी दार खुली आहेत अजून अजून वेळ भरपूर आहे तर येणाऱ्या पर्यंत आणखी काही काय घडू शकतं आम्ही दोघं एकत्रित हो। आहोत अजूनपर्यंत आमच्यावर चर्चा झाली आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं तर ते होऊ शकतं आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे का आला आज आम्ही तहसील कार्यालयात होतो खेड्यापाड्यात खेड्यापाड्यातनं पंचायत तुम्ही तिला अनेक इच्छुक आहेत अपक्ष जे असते अपक्ष असते इतका गोंधळ चाललाय बाबा तिथं अर्ज भरण्याच्या संदर्भात आता तुम्ही आकडेवारी जर बघितली आजपर्यंतची मागच्या तीन दिवसापासून अर्ज भरायला आहे आता उद्या जवळपास हजार एक अर्ज भरले जातील इतका गोंधळ आणि मग त्या अर्थ ते बरोबर विड्रा होतील ज्याच्या अडचणी येतात आणि याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं आम्ही स्वतः येतो तुम्हाला दरवाजा शाही आहे लोकशाहीमध्ये हा अधिकार आज आमदार साहेबांनी सांगितले म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीने घटनेनं अधिकार दिलेले त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला अपेक्षा नाही नाही आवा तसा विषय नाही तो प्रशासनावर तुमचं लक्ष पाहिजे आता माझे आमदार आहेत आजे आमदार आहेत दरवाजावर ना घातल्या लोकांनी मी प्रशासनावर कंट्रोल पाहिजे ना आपला इतकं अडचणी आप येतात आतच घेत पोलिसांची दमनशे पत्रकारांना सुद्धा आत सोडलं जात नाही प्रांताबरोबर बांधल्यावर आम्हाला सोडलं देतात बाळासाहेब हा मुद्दा आपल्याकडून समजलेला आहे आमदार असतील मी असेल या लोकशाहीमध्ये त्यांनाही काय मर्यादा असतात आम्ही तुमच्या तुम्ही जे सांगितलं त्याच्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी म्हणून जेणेकरून लोकशाहीमध्ये समजा पाच वाजेवरून भरायची मदत असते आणि कंपाऊंड मध्ये अजून लोक शिल्लक असते दहा वाजतील अकरा वाजतील मतदान आहे आपण दरवेळेला बघतो ना मतदान पाच ला संपत अकरा पण मुंबईला काल मतदान चालू होत mm -hmm. कॅम्पस मध्ये आल्यानंतर जेवढे उमेदवार आज भरायला असतील जेवढे उमेदवार मतदार असतील तेवढी वेळच असते काय कदा करण्या असेल पण तिथनं लक्षता दक्षता घेण्याबाबत आणि आमच्या परीनं आणि निवडणूक आयोगाचा विषय यामध्ये फार आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही म्हणून त्यांना कुठं अडचण असेल तर त्याबद्दल आम्ही विनंती करू आमची आघाडी झालेली आहे आम्ही आज या आघाडी जाहीर केलेली आहे येणाऱ्या विड्रॉल पर्यंत अजून काही गोष्टी होऊ शकतात त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला आपल्याला उत्तर आपण सगळ्यांचा आभार मानून चहा सगळ्यांना ठेवलेला आहे धन्यवाद या ते उचला